नमस्कार मैत्रिणींनो, मी स्नेहा टार्गेट किचनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करते. तर आज आपण आंब्याचा रस कसा करायचा ते पाहूया. लाईट गेल्याच्या नंतर चला. इथे मी आंब्याचे काप करून घेतलेले आहेत. एक असा टोपलं घेतलेलं आहे आणि पुरणाची चाळण तर प्रत्येकाच्या घरी असतेच. आणि मी इथं खिसणी पण घेतलेली आहे. तर आपण आता रस कसा करायचा मी तुम्हाला दाखवते. तुम्ही अशा पद्धतीने करू शकता. लाईट गेल्यामुळे काय होतं, रस करण्याचा प्रॉब्लेम येतो. त्यामुळे बऱ्याच जणीला असा प्रश्न पडतो की आता आपण काय करावं. बघा सगळं निघून जाते ना. असं घासल्यामुळे काय होतं, पूर्ण सहजतेने आपण काढू शकतो त्याला. आणि मिक्सरमधल्यासारखा बारीक असा मस्त न गाठी होता असा रस आपला तयार होतो. आणि कोय असेल तर कोयला पण तसंच करायचे, असं रगडू रगडू घासायचे, ते सहजच त्याचा रस खाली पडतो. बघा अशा प्रकारे आपली कोळीचा रससुद्धा निघाला आहे. मी दुसरी कोळी घेतलेली आहे, ती आपण बघू शकता. हे अशाच पद्धतीने आपण आपण यामध्ये अशी वरून साखरसुद्धा घालू शकतो. थोडंसं पाणी टाकायचं नकळत. हे बघा, अशा प्रकारे आपला रस तयार झालेला आहे. आणि नकळत पाणी टाकायचं आहे. अशा प्रकारे आपली साखर पण यामध्ये सहज निघून जाते. किंवा तुम्ही वरून सुद्धा जेवण करताना रस वाढला तर वरून सुद्धा साखर मिक्स करू शकता, मिक्स करून खाऊ शकता. मस्त रस झालाय. अशाच प्रकारे आपली पूर्ण साखर आपण त्यामध्ये हे करणार आहोत. किंवा तुम्ही आंब्याचे फोडी घासताना सुद्धा त्यामध्ये साखर अशी हे करू शकता आंब्याच्या फोडीसंग. असं करताना सुद्धा तुम्ही दोन्हीही काम होतात.
तर बघा, थोडं थोडं पाणी टाकून आपण साखर विरघळून घेतली आहे. अशा प्रकारे छान आपला रस तयार झालेला आहे. तुम्हाला दिसतंय ना? आता आपण हे रस या डब्यामध्ये काढून घेऊ. तुम्हाला मी आता खिसणीने कसं करायचं ते सांगणार आहे. तर आपण ही फोड घेतलेली आहे, असं खिसणीला धरायचं आहे आणि अशा पद्धतीने आपण त्यावर घासायचं आहे. आपला सहजतेने रस होतो. हाताला लागू नये याची काळजी घ्यावी. आणि अशा आतमधून आपल्याला काढून घ्यायचं आहे. आपण थोडं पाणी टाकून घेऊ. हे बघा, हे असा रस तयार होतो. हे बघा, हे असा रस झाला. खिसणीनं आपण खिसलं तर थोडं पाणी टाकलं होतं मी. हे अशा पद्धतीने रस झाला. हे दोन प्रकारचे रस आता आपण मिक्सरला कसा करायचा ते तुम्हाला दाखवते. मिक्सरचं भांडं घेतलं मी. हे चम्मचनं आपण असं त्याच्यामधलं काढायचं, गर काढूया आंब्याचा. अशा पद्धतीने आपण सर्व गर त्यामध्ये चमच्याच्या साहाय्याने काढून घेणार आहोत. या कोळीचा पण आपण असं पूर्ण गर काढून घेणार आहोत.
आता आपण मिक्सरला फिरवून घेऊया. थोडंसं पाणी टाकलं आहे आणि आणखी थोडं पाणी टाकूया. हे बघा, लाईट गेल्याच्या नंतर तुम्हाला मी दाखवलं आहे. पुरणाच्या चाळणीने पण आपण अशा प्रकारे रस करू शकतो किंवा खिसणीने काढू शकतो. आणि मिक्सरने पण दाखवला, 3 प्रकारे दाखवला मी. लाईट असल्यावर मिक्सरने कसं काढायचं ते दाखवलं तुम्हाला. मी 3 प्रकारच्या पद्धती दाखवल्यात. यामध्ये तुम्हाला सर्वात जास्त कोणती पद्धत आवडली ही कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर जरूर करा. बाय.